नमस्कार, मी श्रावणी. तर आज सकाळी गेलेलो ATMमध्ये, किरकोळ पैसे काढायचे होते ते काढले आणि आज शाही पनीरचा बेत करायचा होता, त्यासाठी टोमॅटो घ्यायचे होते ते घेतले आणि मम्मीने थोडी फळं आणि भाजी आणायला सांगितलेली ती पण घेतली आणि पनीर पण घेतलं. आता शाही पनीर बनवायचं आहे म्हटल्यावर पनीर तर लागणारच की. आता शाही पनीर कसं बनवायचं बघून घ्या. पहिल्यांदा कढईत तेल किंवा बटर घ्यायचं, त्याच्यात पनीरचे छोटे तुकडे टाकायचे आणि भाजून घ्यायचे. नंतर कांदा आणि टोमॅटो चिरून भाजून घ्यायचा. ते मिक्सरच्या भांड्यात काढायचं. त्यात थोडी कोथिंबीर, काजू, 2 मिरच्या, थोडं आलं लसूण टाकून त्याची अशा पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची. कढईत थोडं तेल टाकून ती पेस्ट टाकायची आणि भाजून घ्यायची. त्यात थोडी हळद, लाल तिखट, शाही पनीर मसाला टाकून ते सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि भाजून झालं की त्यात पाणी टाकायचं. पाणी आणि ग्रेव्ही मिक्स करायची आणि चवीनुसार मीठ पण टाकायचं आणि मग शेवटी पनीर टाकायचं. त्याच्यावरून मग थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची. अशी मस्तपैकी उकळी काढायची. अशी मस्तपैकी उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा. पनीर टेस्ट करायला दादाला दिलेलं. दादा काय म्हणतोय बघा. दादा तर पनीर छान झालंय म्हणला. आता मला पण भूक लागलेली, त्यामुळे मी पण जेवायला घेतलं. जेवण वगैरे केलं. आता वेळ आली भांडी घासायची. पटकन भांडी पण घासून घेतली. आता पनीरची रेसिपी कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.